Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की मी क्वार्टर खाली करून जाणार आहे, तर आमची क्वार्टर पॅकिंगची तयारी चालू झालेली आहे. आम्ही थोड्या दिवसातच, म्हणजे 2-3 दिवसातच क्वार्टर खाली करून जाणार आहे. त्यासाठी इकडे पॅकिंग चालू झालेली आहे. तर आमची पॅकिंग कशी होणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आम्ही कशी पॅकिंग करत असतो आणि कसं ट्रान्सफर करावं लागतं आम्हाला, सगळं सामान कसं पॅक करावं लागतं घरातलं, ते सगळं तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याआधी माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअरसुद्धा करा. तर चला पॅकिंग चालू करते आणि तुम्हाला दाखवते कशी तशी ऑलमोस्ट पॅकिंग चालू झालेली आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करायचं राहिलं होतं बऱ्यापैकी. तर तुम्हाला आता मी दाखवते की काय काय पॅकिंग करत आहे आम्ही. इथे चालू आहे आमची पॅकिंग आणि बघा तुम्ही कपडे बघा किती सारे झालेले आहे. याच्यातले अर्धे जास्त जे खराब झालेले आहे, म्हणजे थोडेफार जे घालत नाही ते काढूनच टाकलेले आहे आणि कोणाला तरी देऊन द्यावं म्हटलं, देण्यासाठी कपडे काढून ठेवलेले आहे. बाकीचे चालू आहे आमचं दाबून दाबून पॅकिंग करणं. तर इकडे एक बॅग भरून झालेली आहे आमची आणि एक बॅग आता इकडे भरत आहे. कपाट एवढं जास्त खाली केलेलं आहे. एवढे कपडे आता कसे न्यावं काही कळत नाही आहे.
घेताना आम्हाला बिलकुल कळते कसे घ्यायचे ते,
फक्त पॅकिंग करतानाच कळत नाही. तर तुम्हाला सगळी पॅकिंग आमची तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
चल जल्दी करो भाई, सुबह ट्रेन है. आता आमचं झालेलं आहे इतकं पॅक. आता हे भाई 60, तर ही सुद्धा याचं पॅकिंग चालू आहे. इकडे पूर्ण TV काढलेला आहे आम्ही.
ही युवांची सायकल आहे. ही सायकल पूर्ण ओपन करता येते, म्हणजे याचे सगळे पार्ट निघतात आणि ही न्यायला खूप इझी होते. तर आणताना अशीच आणली होती. आता युवांची बाबा ही भरायची आहे आम्हाला ड्रममध्ये, त्यासाठी सगळं काढून घेतलेली आहे. आणि इकडे बघा कपड्यांची ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे, कचरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे मी थोडेफार किचनमध्ये डब्बे वगैरे सुद्धा खाली केलेले आहे आणि जे शोकेसच्या गोष्टी होत्या ते सुद्धा एका पिशवीमध्ये भरून आता पाण्याचा जो ड्रम आहे त्याच्यामध्ये भरणार आहे. कारण जो लोखंडी बॉक्स आहे तो एकच आहे आमच्याकडे मोठा आणि दोन जे होते ते युवेनच्या बाबाचं सामान त्याच्यामध्ये त्यांना ठेवायचं आहे ड्युटीचं, त्याच्यामुळे एकच आहे मोठा. त्याच्यामुळे पाण्याचा जो ड्रम आहे त्याच्यात आम्ही सामान भरणार आहे, कारण तसंही पाण्याचा ड्रम कधीही कामी येतो म्हणून. तर इकडे ऑलमोस्ट झालेला आहे आता आमचं, म्हणजे किचनचं व्हायचं राहिलेलं आहे बाकी. आणि इकडे कर्टन वगैरे काढत आहे आता.
सगळी पॅकिंग काही एक दिवसात होणार नाही, याला 2 दिवस लागणार आहे आणि 2-3 दिवस इथेच थांबणार आहे आम्ही. आणि पॅकिंग वगैरे करून त्यानंतर एक दिवसमध्ये फिरायलासुद्धा जाणार, त्याच्यामुळे सामान आधीच जाणार आहे आमचं. त्याच्यामुळे किचन वगैरे सगळं मला आताच खाली करून सामान आधी पाठवायचं आहे गावी, त्यानंतर आम्हाला जायचं आहे. त्याच्यामुळे आणि याच्यात मी 2-3 दिवसाची सगळी पॅकिंग माझी याच्यात ॲड केलेली आहे. तर रात्री मी सगळे कर्टन्स, त्यानंतर शोकेसच्या गोष्टी, कपडे वगैरे भरून घेतले होते आणि हे दुसऱ्या दिवशीचं आहे. इकडे आज आता मी सगळा स्वयंपाक वगैरे सकाळी आवरून घेतला लवकर लवकर, 2 टाईमचं करूनच ठेवलेलं आहे, कारण गॅस वगैरे ठेवल्याशिवाय बॉक्स व्यवस्थित होणार नाही पॅकिंग. त्याच्यामुळे स्वयंपाक सकाळीच करून घेतला आणि पटकन किचनचं सगळं सामान काढून घेतलेलं आहे. म्हणजे गॅस वगैरे आधी पॅक करायचा, या ड्रममध्ये भरायचा आहे त्याच्यामुळे. तर इकडे अशी पॅकिंग चालू आहे आमची आणि एवढं भरून पण घेतलं होतं आम्ही, पण युवनचे बाबा म्हटले जोपर्यंत तो गॅस भरणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. तर इकडे आमचा फ्रीजसुद्धा पॅक करून घेतलेला आहे आम्ही. फ्रीजमध्ये सगळे आम्ही ब्लँकेट्स वगैरे असं पॅक करून घेतलेलं आहे. ओ गदू, इकडे बघा कपड्यांची पॅकिंग ऑलमोस्ट झालेली आहे. हा आहे पाण्याचा ड्रम, याच्यातसुद्धा आम्ही सामान भरलेलं आहे. अशी चालू आहे आमची पॅकिंग. तर हे आमच्या बॅगमध्ये जाणार. तर पॅकिंग तर सगळी झालेली आहे आमची आणि आज आमचं सामानसुद्धा जाणार आहे, सोबतच गाडीसुद्धा पाठवणार आहो आम्ही. तर आज आहे युवनचा शाळेचा शेवटचा दिवस इथला राजस्थानमधला. तर युवनची तब्येत खूप खराब आहे, 2-3 दिवस झाले. आजही त्याला तापच होता, पण मॅडमनी रात्री मेसेज केला होता की प्लीज त्याला एक दिवस तरी घेऊन या शाळेमध्ये, शेवटचा दिवस आहे तर 2 तास तरी आमच्यासोबत त्याला घालवू द्या आणि आम्ही त्याची काळजी घेऊ, पण तुम्ही त्याला एकदा तरी शाळेत पाठवा. मी म्हटलं ठीक आहे, म्हणून त्याला शाळेत पाठवलेलं आणि गाडी पण जाणार, त्याच्यामुळे लवकरच त्याला घेऊन पण यायचं आहे. तर घ्यायला जाताना मी जाणार म्हटलं, कारण आज त्याला सर्टिफिकेट भेटणार होतं. TC तर काही बनणार नाही त्याची, कारण प्ले ग्रुपलाच आहे आणि 2-3च महिने शाळा झाली आहे त्याची फक्त. आणि इथे घ्यायला आलेला आहो आम्ही स्कूलमध्ये. मॅमला फ्रँक किशी देऊन दे, देऊन दे. किशी किशी दे किशी. <laughs> चलो.
मुझे कोई एक बच्चे का नाम बता दीजिए मुझे, कौन है?
कौन?
सॉरी, और कौन है? और कोई स्टूडेंट का नेम बताओ। आपका फ्रेंड कौन है सबसे अच्छा? कौन फ्रेंड आपका वहाँ पे? कौन अच्छा लगता है आपको? और मैम का नाम क्या है फिर आपके? मैम का नाम भी नहीं पता आपको? कुछ बोल तो रहा है, ये क्या बोल रहे हैं? क्या नाम है मैम का?
शर्माता हुआ।
मॅमचं नाव काय आहे तुझे, सांग.
एक और आता है ना आपका फ्रेंड जो आपके पास बैठता है, आज वो आया नहीं है। उसको फीवर आ रहा है, उसकी मम्मी का फोन आया।
हाँ, इसको भी 2-3 दिन वही फीवर था, इसलिए भेजा नहीं था।
ये भी वायरल चल रहा है सर।
हाँ।
मैं निकला गाड़ी लेकर।
करो करो युवी.
सॉन्ग चलाऊंगा मैं, सॉन्ग लगाऊंगा। हाँ, चल रहा था, अभी डांस कर रहा था।
हाँ, एकदम सॉन्ग चल रहा था।
ये पूरी सुबह से असेंबली में एक्चुअली कंपलसरी कर दिया था हमने अभी।
अच्छा।
मौसम थोड़ा सा ठीक हो गया था, मैंने कहा आप करवाओ डेली।
हाँ, वही ना, एकदम सही।
At least 10। Sir, एक हिंदी क्लास मेरे पास हाँ, पहले आप इधर आइए।
ले लो।
अब यहाँ पे इसको लीजिए।
पकड़ो। हाँ।
Okay okay.
चलो।
अच्छे ज़्यादा तो हमारा बहुत अजीब सा हो जाता फिर।
बाय करो.
ये मामा को दे दीजिए।
Bye.
Okay, and take care, हमेशा खुश रहिए आप, ठीक है?
bye करो.
जे जे पण करून दे, जे जे पण करून दे.
जे जे करो, जे जे.
सरला जे जे.
ओके, हाथ मिलाइए मुझसे, एक हाथ मिलाइए।
कर दो.
सेकंड करो. हाँ.
नर्सरी क्लास में आने वाले हैं आप, ओके?
और रिपीट करता है. चलो.
Take care Yuvan, take care, bye bye.
Thumb दाखवत आहे तो.
ही आहे युवेनची शाळा आणि आज युवेनचा शाळेचा शेवटचा दिवस. यानंतर युवेन या शाळेत नाही येणार आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की शेवटचा दिवस आहे तर त्याचा व्हिडिओज वगैरे बनवावं. तर आता आमचे ट्रान्सपोर्टवालेसुद्धा येणार आहे, त्याच्यामुळे युवेनला आल्याबरोबर मी चेंज करून त्याला खाऊ पिऊ घालून दिलेला आहे आणि उरलेली जी पॅकिंग होती ते युवेनचे बाबा करत आहे. तर गाडीसुद्धा पाठवायची होती, त्याच्यामुळे गाडीलासुद्धा पॅकिंग इकडे चालू आहे आणि एक छोटंसं आमचं बॉक्स वाढलेलाच आहे नाही म्हणता म्हणता. तर इकडे आता आमची बघा पॅकिंग कशी झालेली आहे. इकडे ड्रम पूर्ण पॅक झालेला आहे पूर्ण आणि त्यानंतर फ्रीज, त्यानंतर एक बॉक्स आणि एक छोटासा बॉक्स, एवढं आमचं पॅकिंग. ट्रान्सपोर्टवाले आले आहे आता आणि सामान भरत आहे गाडीमध्ये.
साथ में पैक नहीं करना, दिक्कत नहीं है इसमें। आप घर पहुंचने के बाद में एक दिन ऑन नहीं करना इसको, बस ऑन नहीं करना, वो ध्यान रखना।
ना ठीक है, ठीक है। पकड़ना एक मिनट उस साइड।
नहीं मैम, आप इसमें रख दिया, इसमें फोटो खींच लो, गाड़ी के साथ फोटो लो, कोई दिक्कत नहीं है हमारे को, जरूरी है वो चीजें।
तर झालं आहे इथे सामान भरून आणि सामान गेलेलं आहे आता. तर यानंतर आम्ही फिरायलासुद्धा जाणार आहे एका ठिकाणी, कुठे जाणार आहे आणि यानंतर गावाला पण जायचं आहे. त्या सगळ्या गोष्टी कशा काय घडणार त्या सगळ्या तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.